राजस्थान आणि तेलंगणातील दोन काँग्रेस महिला खासदारांना एपस्टीन फाईल्सवरून गोंधळ घालण्याचं आणि नंतर पंतप्रधानांच्या आसनाभोवती जाऊन असभ्य वर्तन करण्याचं काम देण्यात आलं होतं. गदारोळाच्या वेळी त्यांनी भारतीय जनता पार्टी बीजेपी खासदारांमध्ये घुसायचं आणि संधी मिळताच दोन्ही खासदारांनी त्यांचे कपडे वगैरे फाडायचे आणि थेट पंतप्रधान किंवा भाजप खासदारांवर आरोप करायचे. आणि मग विरोधी पक्षांकडून या सगळ्या दिखावटी घटनेच्या कारणाने शारीरिक हिंसाचार केला जाईल. आंतरराष्ट्रीय माध्यमांमध्ये एक मोठी बातमी तयार केली जाईल. संपूर्ण अधिवेशन गोंधळातच सुरू राहील व कामकाज करू दिलं जाणार नाही आणि पंतप्रधानांचं चारित्र्य बंगाल निवडणुकीत एक मुद्दा म्हणून सादर केलं जाईल. संपूर्ण पटकथा काँग्रेसच्या एका महिला प्रवक्त्याने तीच ती गालीवाली तयार केली होती, ज्याला राहुल गांधींनी पूर्ण सहमती दर्शवली होती. योगायोगाने मोदीजींच्या कुंडलीतील शत्रुहंता योगाच्या प्रभावाने शिवसेना शिंदे गटच्या एका महिला खासदाराला याची माहिती मिळाली. घडले असे की त्या कटामध्ये सामील असलेल्या काँग्रेसची महिलेला असे वाटलं की ती ज्या महिलेसोबत बोलत होती ती उद्धव गटाची आहे आणि या गैरसमजातून तिने त्या शिंदे सेनेच्या मॅडमसमोर सर्व काही कुंभाड उघड केलं आणि त्या खासदार भगिनीच्या माध्यमातून ही माहिती लोकसभा सभापती ओम बिर्ला आणि त्यांच्या नेत्यांपर्यंत पोहोचली आणि हे कुंभाड उघडं पडलं. ही काँग्रेसद्वारा रचलेली कथा बरीच पुढे जात राहील. अजून बरेच काही घडेल. धीर धरा, पाहत रहा.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.